नमस्कार, Anjanasrecipes या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपण अतिशय चविष्ट, खमंग, आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक असणारी आळू, आपण याला चिमकुरा पण म्हणतो, याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चिमकुऱ्याची भाजी खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला होणारे फायदे पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, आणखी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला पण प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला रेसिपीचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी ताटामध्ये मी अळू म्हणजे चिमकुरा घेतलेला आहे. चिमकुऱ्याला मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. आपल्याला भाजी बनवण्यासाठी पानाचा आणि पानाला असणाऱ्या नळ्यांचा पण वापर करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला अळूची पाने व अळूच्या पानाला असलेल्या नळ्या याला बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता चिमकुऱ्याची पाने मी बारीक कट करून घेतली आहे. चिमकुऱ्याच्या नळ्यांना पण मी बारीक कट करून घेतलेला आहे. चिमकुऱ्याची पाने व नळ्यांना कट करून घेतल्यानंतर आता आपल्याला याला गरम तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तेल टाकून मी गरम करून घेतलेलं आहे. गरम झालेल्या तेलामध्ये 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. लसणाच्या पाकळ्याला आपल्याला तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्याला परतून घेतल्यानंतर आता आपल्याला तेलामध्ये बारीक चिरून घेतलेल्या चिमकुऱ्याच्या नळ्या टाकून घ्यायच्या आहेत. चिमकुऱ्याच्या नळ्यांना तेलामध्ये 1 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट चिमकुऱ्याच्या नळ्या तेलामध्ये परतून घेतल्यामुळं चिमकुऱ्याच्या नळ्याचा कच्चेपणा निघून जातो व आपली भाजी चवीला खूपच छान लागते. 1 मिनिट मी अळूच्या नळ्यांना चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला तेलामध्ये बारीक चिरून घेतलेली अळूची पाने घालून घ्यायची आहेत. अळूच्या पानांना पण तेलामध्ये 1 मिनिट आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामुळं अळूच्या पानाचा पण कच्चेपणा निघून जातो व आपली भाजी चवीला खूपच चविष्ट होते. तेलामध्ये लसूण, चिमकुऱ्याच्या नळ्या, चिमकुऱ्याचे पाने परतून घेतल्यानंतर चिमकुऱ्याच्या नळ्या व चिमकुऱ्याचे पाने आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला मी पॅनमध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. गरम झालेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी दोन्ही पण चांगले तडतडले की आता आपल्याला तेलामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा घालून घेतल्यानंतर कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तेलामध्ये मी कांद्याला चांगलं 1 मिनिट परतून घेतलेला आहे. आता आपल्याला तेलामध्ये बारीक वाटून घेतलेला अद्रक आणि लसूण घालून घ्यायचा आहे. अद्रक लसणाला पण तेलामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल असल्यामुळं लसूण आणि अद्रक चांगला भाजला जातो. आपल्याला लसूण अद्रक जास्त करपू द्यायचा नाही. लसूण अद्रकाला मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तेलामध्ये घालून घ्यायची आहे. कोथिंबीरला तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. कोथिंबीर आपल्याला तेलामध्ये जास्त करपू द्यायची नाही. कोथिंबीर, अद्रक, लसणाला चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला तेलामध्ये परतून घेतलेले लसूण, आळूची पाने, आळूच्या नळ्यांना तेलामध्ये घालून घ्यायचं आहे.
परत तेलामध्ये अर्धा मिनिट चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता अर्धा मिनिट मी चांगलं चिमकुऱ्याला मिक्स करून घेतलं आहे तेलामध्ये. आता आपल्याला या भाजीमध्ये भिजवून घेतलेली अर्धी वाटी चणा डाळ घालून घ्यायची आहे. चणा डाळीला मी स्वच्छ धुवून 15 मिनिट भिजवून घेतलेली आहे. चणा डाळीला भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. चिमकुऱ्याची भाजी चणा डाळीमधली चवीला खूपच चविष्ट लागते. चणा डाळीला पण मी चांगलं भाजीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार या भाजीमध्ये काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. मी 1.5 चमचा काळं तिखट भाजीमध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 चमचा भाजीमध्ये मीठ घालून घेतलेला आहे. भाजीमध्ये आपल्या आवडीनुसार आपल्या चवीनुसार तिखट मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मी भाजून घेतलेलं चणा डाळीचं पीठ घालून घेत आहे. त्यानंतर मी प्लेटमध्ये 2 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला भाजीमध्ये टाकून घेत आहे. भाजीमध्ये सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर भाजीला चांगलं मिक्स करून घेऊ. भाजीला मिक्स करून घेतल्यामुळं भाजीमध्ये टाकलेले सर्व साहित्य भाजीला सगळीकडे व्यवस्थित लागतात. आपली भाजी चवीला चवदार लागते. काळं तिखट चणा डाळ वापरून बनवलेली चिमकुऱ्याची भाजी चवीला अतिशय खमंग होते. आता आपल्याला पॅनवरून झाकण ठेवून घ्यायचं आहे. भाजीला अर्धा मिनिट आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. अर्धा मिनिट झालेला आहे. पॅनवरचे झाकण काढून घेऊ. भाजीला अर्धा मिनिट वाफ काढून घेतल्यामुळं भाजीमध्ये टाकलेले सर्व साहित्य भाजीमध्ये चांगले मुरतात. आपली भाजी चवीला अतिशय चविष्ट होते. भाजीला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला भाजीमध्ये गरम करून घेतलेलं 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. भाजीमध्ये पाणी घालून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला भाजीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजीला मिक्स करून घेतल्यानंतर पॅनवरून अर्धवट झाकण आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो गॅसची फ्लेम ठेवून भाजीला 7 मिनिट चांगलं शिजवून घेऊ. 7 मिनिटांनंतर पॅनवरचे झाकण काढून घेऊ. पॅनवरचे झाकण काढल्याबरोबर भाजीचा सुगंध खूपच छान येतोय. आपली भाजी चांगली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. भाजीला परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर परत आपल्याला पॅनवरून 5 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 मिनिट परत झाकण ठेवून घेतल्यामुळं गरम वाफेवरती आपली भाजी चांगली शिजते, आणखी थोडीशी घट्ट होते. चिमकुऱ्याची भाजी मी छोट्या पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. चिमकुऱ्याची भाजी कोमट आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्यापेक्षा आपली भाजी थोडीशी घट्ट झालेली आहे. चिमकुऱ्याची भाजी आणखी चटपटीत बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला भाजीवरून तडका टाकून घ्यायचा आहे. तडक्यासाठी मी 1.5 चमचा तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून तडका तयार करून घेतलेला आहे, तो तडका टाकून घेऊ. भाजी चांगली दिसण्यासाठी परत भाजीवरून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे.
आपली गरम गरम चवीला अतिशय खमंग, चविष्ट, पौष्टिक चिमकुऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मी बनवलेली चिमकुऱ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करा. तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने चिमकुऱ्याची भाजी बनवून बघा. अशा पद्धतीने बनवलेली चिमकुऱ्याची भाजी चवीला अतिशय खमंग लागतेच. अशा भाजीसोबत नक्कीच आपण 2 पोळ्या जास्त खाऊ शकतो. अशा पद्धतीने भाजी बनवून आपण आठवड्यातून दोनदा जर खाल्ली तर आपल्या पोटातील लहान मोठ्या आतड्यांची चांगली साफसफाई होते. ज्यांना मूतखड्याचा त्रास आहे त्यांनी जर अशा पद्धतीने भाजी बनवून भाजीचे नियमित सेवन केले तर 1 महिना त्यांचा मूतखडा कधी निघून गेला तो पण त्यांना कळणार नाही. चिमकुऱ्याची भाजी चवीला चविष्ट, खमंग लागते, त्याचबरोबर आपल्या शरीराला निरोगी भरपूर फायदे देणारी चिमकुऱ्याची भाजी आहे. I hope तुम्हाला माझा चिमकुऱ्याच्या भाजीचा बनवलेला व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमचे नातेवाईक, तुमच्या फ्रेंड्सला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या चटपटीत, खमंग, छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.